छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराजांना वाचवण्यासाठी रक्त सांडणारा रायप्पा महार कोण होता? छत्रपती संभाजी महाराज आणि रायप्पा महार यांची मैत्री लहानपणापासून घट्ट होती. रायप्पा महार हा तुळापूर जवळील तव गावचा रहिवासी होता, जे गाव आज वरसगाव धरणामध्ये बुडालेलं आहे. या गावचा हा रायप्पा महार शंभूराजांच्या पायाशी रक्त सांडलं. स्वराज्यासाठी लढणाऱ्या रायप्पा महाराने इतिहासात अजरामर बलिदान दिलं, हे आपल्याला माहिती असावं. कोण होता रायप्पा महार? रायप्पा महाराज संभाजी महाराजांचा अंगरक्षक पदावर नियुक्त झाला. अवघ्या 13व्या वर्षी त्याच्या पराक्रमाची दखल घेऊन शंभूराजांनी दरबारात त्यांचा सन्मान केला होता. हा रायप्पा महार 1 फेब्रुवारी 1689 गणोजी शिर्के आणि मुकर्रब खान यांनी संगमेश्वर येथे शंभूराजांना घातकी हल्ला करून पकडलं. मराठ्याचा प्रतिकार अपुरा पडला आणि आपला राजा पकडला गेला. मुघलांनी शंभूराजांना बहादूरगड येथे नेलं. तिथे त्यांच्या अमानुष छळ सुरू झाला आणि बातमी कळताच रायप्पाच्या धमन्यातलं रक्त सळसळू लागलं. रायप्पा मुघल छावणीत भुकण्यासाठी भिस्ती पाणी वाहणाऱ्यांचा वेश धारण केला आणि लाखोच्या सैन्यातून वाट काढत तो बहादूरगडच्या पायथ्याशी पोहोचला. एक दुपारी शंभूराजाची धिंड काढली जात असताना पाहताच रायप्पा संतापला. मराठा संभा हे शब्द ऐकून सैनिकाच्या अंगावर धावून गेला. पाहता लाखो हजारोची करोडोची फौज. रायप्पा दोन अंमलदारांना ठार केला आणि त्याच्या या भीषण हल्ल्यानं औरंगजेब हादरला. पण
पुरता हादरला, कारण माझं लाखोचे सैन्य आहे, एक व्यक्ती येऊन इथं करतोय. तर रायप्पा महार लाखोच्या सैन्यापुढे दोन अंमलदारांना ठार केले आणि लाखो समशेरी त्या ठिकाणी रायप्पा महाराच्या शरीरावर चालून आल्या आणि तिथं रायप्पा महार ठार झाला. आपला राजा वाचला पाहिजे. बालपणीचा सवंगडी राजाचा ते राजाचा अंगरक्षक या पदावर रायप्पा महार होतं आणि शेवटपर्यंत राजाची साथ रायप्पा महारांनी सोडली नाही.